खळबळजनक घटना. अल्पवयीन मुलाचे अपहरण करत थेट जाळण्याचा प्रयत्न. चोरीच्या संशयावरून अल्पवयीन मुलाचं अपहरण करत बैलगाडीला बांधून त्या खालून जाळ काढत केली मारहाण. आगीच्या चटक्यानं मुलगा गंभीर जखमी, दोघांना अटक. सविस्तर असे की शिरपूर तालुक्यात अतिशय गंभीर अशी खळबळजनक घटना घडली आहे. ट्रॅक्टरचे लाईट चोरल्याचा संशय घेऊन एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलाचं अपहरण करून त्यास लोखंडी बैलगाडीला बांधून मारहाण करून खालून जाळ केल्याची घटना घडली आहे. या घटनेत आगीच्या चटक्यांनी गंभीररित्या भाजलेल्या मुलावर आता शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. शिरपूर जळद रस्त्यालगतच्या भामपूर शेती शिवारात वीटभट्टीजवळ घडलेल्या या प्रकारामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. शिरपूर तालुक्यातील सातपूर येथील अल्पवयीन पीडित मुलगा अचानक गायब झाल्यावर कुटुंबियांनी त्याची सगळीकडे शोधाशोध सुरू केली. त्यानंतर समोर आलेल्या माहितीनं सर्वांना मोठा धक्का बसला. हिमांशूच्या वडिलांनी फिर्याद दिली त्यावेळी असून शिरपूर तालुक्यातील भामपूर येथील चिंतामण उर्फ चिंतू साहेबराव कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर साहेबराव कोळी यांनी हिमांशू यास जबरदस्तीनं गाडीवर बसवून त्याचं अपहरण केले. यानंतर त्याला शिरपूर जळद रस्त्यावरून शेतातील वीटभट्टी परिसरात नेण्यात आले. तिथं त्याला मारहाण करून एका लोखंडी बैलगाडीला बांधण्यात आलं. या क्रूरतेनंतर दोन्हीही संशयितांनी बैलगाडीच्या खाली जाळ केला. गाडीखाली लावण्यात आलेल्या आगीमुळे लोखंडी पत्रा तापला आणि हिमांशू गंभीररित्या भाजला. त्यानं ट्रॅक्टरचे लाईट माझ्याकडे आहेत, मी आणून देतो असं सांगत गयावया व विनंती त्यानं केली आणि दोघांच्या ताब्यातून स्वतःची सुटका करून घेतली. घरी परतल्यावर आई-वडिलांना त्यानं घटना सांगितल्यावर सदर संपूर्ण घडलेला प्रकार उघड झाला. अल्पवयीन मुलावर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिरपूर शहर पोलिसांनी चिंतामण उर्फ चिंटू भाऊसाहेब कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर साहेबराव कोळी या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोघांविरुद्ध अपहरण, मारहाण आणि हिमांशू याचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपांसह बालसंरक्षण कायद्यानुसार गंभीर गुन्हे दाखल केले आहेत.
माझे नाव महेश पवार. हिमांशू माझा भाचा आहे. त्याला शेतात घेऊन घेऊन जाऊन त्याच्यावर एवढं हे केलं त्यांनी, तर त्याला लोखंडी गाड्यावर ठेवून झोपून खाली आगीचा डाग लावला. आग लावून अं, चटके दिले त्याला. त्याच्यानंतर त्याला मारून टाकण्याची धमकी पण देत होते. ते मरून पण गेला बुवा, आमचे लाईट चोरलेले यांनी ट्रॅक्टरचे. तर आम जो जोपर्यंत कबलत नाही बुवा तोपर्यंत याला असंच करू आपण. हा आ मेल्यावरती याला जे सी बी जे सी बीवरती खड्डं खणून दाबून देऊ म्हणे, असं सांगत होते ते.
तो त्याला जसं सोडलं त्या त्याने खोटं बोललं ते माझ्या घरी खोटीमध्ये लाईट लपवलेले मी, तेव्हा त्याने त्यांनी सोडलं दोघा भावांनी. त्याच्यानंतर तो नंतर तो घरी आल्यानंतर त्याने त्याला त्याच्या आईला सांगितलं. त्याचे पप्पा अं, शहादावर शहादा गावावरती कामावर गेले होते. त्यांनी आणलं तेव्हा त्याला सिव्हिलमध्ये ऍडमिट केलं. त्याला बांधले त्याला बैलगाड्याला बांधल्यानंतर त्या त्याला पूर्ण आगीचे चटके दिले ना, त्याचं पूर्ण मागचं पाठ पूट सगळं जळालेलं आहे, जास्तच आहे ते. डुंगणला सुद्धा चटके दिलेले आहे. डोक तर आ- तर आमची अशी मागणी राहील तर त्या आरोपीला तात्काळ अटक करा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.